खानगाव आम्ही खानगाव आम्ही आम्ही खानगाव येथे राहतो.
अहो, सहाला सगळ्या पोरं येतील ना.
आमची शाळा पाच वाजता सुटते. आम्ही बस स्टँडवर सव्वा पाच पर्यंत इथे येतो.
सव्वा पाच पर्यंत इथे येतो.
आमची बस साडेपाच पर्यंत इथे असते.
आणि पूर्ण आठवड्यातनं तीन चार वेळा होतं की आमची बस खूप लेट होते. आज पण आमची बस खूप लेट झाली, त्याच्यामुळे आम्हाला घरी जायला पण लेट होतं. त्यांनी आम- बस आणली होती, पण त्याच्यामध्ये आम्हाला बसवलं पण अ, पण ते म्हटले की डिझेल टाकायचं म्हणून आम्हाला परत उतरवून दिलं.
आम्ही पहिले त्यांना विचारायला गेलो की बस कधी, ते म्हणी रेल्वे गेटमध्ये अटकली, पंधरा मिनिटात येईल. आणि मग नंतर विचारायला गेलो तर म्हणी वायगावच्या पुढं पुढे निघाली, मग अर्धा पाऊण तास लागल म्हणे.
आणि मग आम्ही जेव्हा केव्हा आमची बस विचारायला जातो तेव्हा त्यांचं हेच उत्तर असतं, येईल थांबा, येईल थांबा. ते कन्फर्म टाइम पण सांगते नाही ना आम्हाला.
मॅडम, तुम्हाला एक सांगू का?
मग आम्हाला घरच्यांना फोन पण नाही.
या खिडकीला.
लासलगाव बस डेपोच्या अनागोंदी कारभाराने विद्यार्थिनी त्रस्त, बसच नसल्याने तब्बल तीन तास अडकले बसस्थानकात. लासलगाव येथील बसस्थानकातून खानगाव येथे जाणाऱ्या विद्यार्थिनींसाठी शाळा सुटल्यानंतर तब्बल तीन तास बसच उपलब्ध न झाल्याने या विद्यार्थिनींना बसस्थानकातच तीन तास थांबून राहावे लागले. या प्रकाराबद्दल पालकांनी, ग्रामस्थांनी मोठा संताप व्यक्त केला आहे.